नमस्कार, मी Vaishnavi Pawar आपलं सर्वांचं चॅनलमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत गव्हाच्या पिठाच्या खुसखुशीत क्रिस्पी अशा कापण्याची रेसिपी, जी आपण खूप कमी वेळात बनवून रेडी करणार आहोत. तर चला आजच्या सुपर टेस्टी रेसिपीला सुरुवात करूया.
तर येथे मी एक काचाचं बाउल घेतलेलं आहे. यात आपण घालणार आहोत 1 कप गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ घातल्याच्या नंतर आपण यात घालणार आहोत 1 छोटा चमचा बेसन पीठ. सोबतच आपण यात घालणार आहोत अर्धा चमचा कुटलेली सोफ. सोफ घातल्यावर आपण यात घालणार आहोत थोडंसं मीठ. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार क्वांटिटी कमी जास्तसुद्धा करू शकता. आता आपण याला एकदम छान असं मिक्स करून घेऊ. तर बघा या प्रकारे मी याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे मी अर्धी पळी तेल घेतलेलं आहे. तर हा जो चमचा आहे या चमच्याने मी मोजून 3 चमचे तेल घेतलेलं आहे. आता आपल्याला या पिठामध्ये हे तेल टाकायचं आहे आणि तेल मी कडक असं गरम करून घेतलेलं आहे. आता आपण याला एकदम छान असं मिक्स करून घेऊ. तर बघा या प्रकारे आपल्याला याला हाताच्या मदतीने छान असं मिक्स करायचं आहे. अजून तेल थोडं गरम आहे म्हणून या प्रकारे आपल्याला हळूहळू मिक्स करायचं आहे. तर बघा या प्रकारे आपल्याला याला एकदम छान असं मिक्स करायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर बघा आपलं मोहीन एकदम परफेक्ट आहे. तर या स्टेजवरती आपल्याला याला साईडला ठेवायचं आहे. इथे मी एक छोटं बाउल घेतलेलं आहे. यात आपण घालणार आहोत अर्धा कप साखर. ज्या कपाने आपण पीठ घेतलं होतं त्याच कपाने आपल्याला अर्धी वाटी साखर घ्यायचं आहे आणि त्याच कपाने परत आपण यात अर्धी वाटी पाणी घालणार आहोत. आता आपण याला एकदम छान असं उकळून घेऊ. जोपर्यंत आपली साखर एकदम छान अशी मेल्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला याला एकदम छान असं उकळून घ्यायचं आहे. तर बघा या प्रकारे आपल्याला याला एकदम छान असं मिक्स करत राहायचं आहे जोपर्यंत आपली साखर विघळत नाही. तर थोड्याच टायमात तुम्ही बघू शकता आपली साखर एकदम ट्रान्सपरंट झालेली आहे, म्हणजेच की एकदम छान अशी विघळलेली आहे. या स्टेजवरती आपल्याला गॅस ऑफ करायचा आहे आणि याला काढून घ्यायचं आहे. तर बघा आता आपण याला एकदम छान असं थंड होऊ देऊ. तर थोड्याच टायमात तुम्ही बघू शकता आपला पाक एकदम छान असा थंड झालेला आहे. आता आपण थोडा थोडा पाक ॲड करायचा आहे आणि याला एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला एकदाच सर्व पाक यात ॲड करायचा नाही आहे. या प्रकारे थोडा थोडा पाक ॲड करायचा आहे आणि याला एकदम छान असं मळून घ्यायचं आहे. तर बघा या प्रकारे आपल्याला याला एकदम छान असं मळून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर बघा आपला डो एकदम छान असा सेट झालेला आहे. आता आपण याला या प्रकारे चपटं करणार आहोत. तर बघा हाताच्या मदतीने मी याला एकदम छान असं चपटं करून घेतलेलं आहे. आता आपण याला एकदम छान असं लाटून घेणार आहोत. तर बघा आपल्याला हलक्या हाताने लाटायचं आहे.
हलक्या हाताने लाटायचं आहे कारण की या प्रकारे त्याला चिरा पडतात. तर बघा, या प्रकारे मी याला एकदम छान असं लाटून घेतलेलं आहे. आता आपण चाकूच्या मदतीने या प्रकारे याला कट करून घेऊ. तर बघा, या प्रकारे मी याला एकदम छान असं कट करून घेतलेलं आहे.
तर बघा, आता आपण नाईफच्या हेल्पने या प्रकारे याला उभं शेपमध्ये कट करणार आहोत. त्यानंतर आपण या प्रकारे त्याला ट्रिअँगलवाले शेप देणार आहोत. तर बघा, याच प्रकारे आपण याला एकदम छान असं कट करून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर बघा, या प्रकारे मी याला एकदम छान असं कट करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि याला शेप किती छान आलेला आहे. साईडला मी गॅसवरती अगोदरच पॅनमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं आणि तेल पण एकदम छान गरम झालेलं होतं. आता आपण एक एक करून या साऱ्या कापण्या यात टाकणार आहोत. आता आपण गॅसची फ्लेम मीडियमवरती ठेवणार आहोत आणि मीडियम फ्लेमवरती याला अलटून पलटून दोन्ही साईडने खरपूस असं फ्राय करून घेणार आहोत. तर बघा, या प्रकारे आपल्याला अलटून पलटून याला एकदम छान असं खरपूस फ्राय करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियमवरतीच ठेवायची आहे.
थोड्याच टायमात तुम्ही बघू शकता आपल्या कापण्या एकदम छान अशा खरपूस फ्राय झालेल्या आहे. या स्टेजवरती आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर तुम्ही बघू शकता आपला सुपर टेस्टी आणि क्रिस्पी नाश्ता बनवून रेडी झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओच्या खाली लाईक बटनवर क्लिक करा आणि सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. Thanks for watching my video.